नमस्कार, homestyle cooking with Kavyaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालाच्या शेंगा. गॅसवरती आपण एक कढई तापवण्यासाठी ठेवायची आहे. कढई चांगली तापली की यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घालणार आहोत. तेल देखील चांगलं तापून घ्यायचे. तेल चांगलं तापलं की एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडकले की यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी परतून घ्यायची आहे आणि लगेचच यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता ही जी आलं लसूण पेस्ट आहे ही कांद्याबरोबर देखील चांगली परतून निघेल. कांदा लवकर परतून निघावा यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय आणि कांदा आपल्याला थोडासा गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. मीडियम टू लो फ्लेमवर एखाद मिनिटभर मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो मऊसर शिजेपर्यंत आपल्याला हा जो मसाला आहे चांगला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो लवकर मऊ शिजावा यासाठी यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि सर्व हा जो मसाला आहे यातला कच्चेपणा गेला पाहिजे इतपत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने हलवायचा आहे आणि त्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं आहे. असं दोनदा तीनदा आपल्याला चार ते पाच मिनिट हा मसाला शिजण्यासाठी लागतील. चार ते पाच मिनिट मी तेलामध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर चांगली परतून घेतली. आता यामध्ये आपण ड्राय मसाले घालूयात. ड्राय मसाल्यामध्ये आपल्याला धनेपूड घालायची आहे. दोन चमचा धनेपूड घातली आहे. यानंतर एक छोटा चमचा हळद घातली आहे. यानंतर दोन चमचे लाल मिरची पावडर घातली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि एक चमचा गोडा मसाला घातला आहे. हा मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघा, हा जो मसाला आहे सगळा एकजीव झाला पाहिजे, त्यासाठी आपण झाकण ठेवून परत एकदा याला एखाद मिनिटभर चांगलं शिजवून घेतलंय. आता तुम्ही पाहू शकता की मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण वालाच्या शेंगा घालूयात. तर या एक पाव वालाच्या शेंगा आहेत, या मी चांगल्या निवडून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. वालाच्या शेंगा निवडताना त्याच्या साईडच्या ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्यात. आता या मसाल्यामध्ये या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. एखाद मिनिटभर आपण शेंगा चांगल्या परतून घेतल्या, सर्व मसाल्यामध्ये त्या मिक्स करून घेतल्यात. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. मीठ घातलं की यावरती एक ताट ठेवायचे आणि त्या ताटामध्ये पाणी घालायचं आहे. वाफेवरती ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मीठ घातलेलं पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात आणि यावरती ताट ठेवायचं आहे. एक मिनिटभर याला चांगली वाफ काढायची आहे. आता ताटामधलं जे पाणी आहे ते भाजीमध्ये घालायचंय. भाजी आपण जी आहे सरबरीत करणार आहोत, त्यामुळे त्यातलं थोडंसंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय आणि वाफेवरतीच ही भाजी आपल्याला अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे. दोन तीन मिनिटभर भाजी शिजून झाली की आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर बघा, दोन मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट मी या ठिकाणी वापरलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कूट करताना चांगलं तेल सुटेपर्यंत याला मिक्सरमधून चांगलं फिरवून घ्यायचं आहे. बारीक कूट करायचंय आणि ते या भाजीमध्ये घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट देखील आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. दोन चार मिनिट अजून भाजी चांगली आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी या ठिकाणी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी भाजीला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही सर्व करून घेऊयात. तर बघा, ही जी भाजी आहे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. चवीला अतिशय छान लागते.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.